तुमच्या बिझनेसचे वेगळेपण. मित्रांनो, फक्त बिझनेस असून चालणार नाही किंवा तुमच्याकडे चांगले प्रोडक्ट आणि चांगली सर्व्हिस असून चालणार नाही, तर तुमचे प्रोडक्ट आणि तुमच्या सर्व्हिसेस तुम्हाला चांगल्या प्रकारे रिप्रेझेंट करता यायला पाहिजे. तुमचा लोगो, तुमच्या पॅकेजिंग डिझायनिंग, तुमचं कलर कॉम्बिनेशन, तुमच्या थीम्स, त्यानंतर तुमच्या ब्रँडिंगच्या कॅम्पेन, ह्या सगळ्यामध्ये तुमचं वेगळंपण दिसेल ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. कारण तुमच्याकडे प्रोडक्ट खूप छान आहे, परंतु ते लोकांना रिप्रेझेंट करता आलं नाही, त्यातलं वेगळेपण तुम्हाला जर लोकांना दाखवता आलं नाही तर लोक तुमच्याकडे आकर्षित होतीलच कशी? त्यासाठी फक्त प्रोडक्ट चांगलं असून चालणार नाही, तर त्याला तुम्हाला चांगल्या प्रकारे रिप्रेझेंट करता यायला पाहिजे. ह्यासाठी तुमची फर्स्ट स्टेप आहे प्रोडक्ट प्रेझेंटेशन. येस, तुमच्या प्रोडक्टचं चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन करा, जेणेकरून लोक त्या प्रोडक्टकडे आकर्षित होतील. दुसरं आहे प्रोडक्ट क्वालिटी. तुमच्या प्रोडक्टमध्ये चांगली क्वालिटी मेंटेन करा, कारण लोकांना चार पैसे जास्त द्यायला आवडतात, पण चांगल्या क्वालिटीचं खायचं असतं किंवा चांगल्या क्वालिटीचे पदार्थ हवे असतात. सो आपली क्वालिटी मेंटेन करा. आणि तुमची थर्ड आणि महत्त्वाची स्टेप्स आहे तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन आणि मार्केटिंग. हे करायला विसरू नका, कारण तुमच्याकडे प्रोडक्टची क्वालिटी पण आहे, तुम्ही छान ती मेंटेनही ठेवली आहे, तुम्ही चांगले प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले आहेत, परंतु ते जर प्रमोशन होत नसेल, लोकांपर्यंत पोहोचतच नसेल, तर लोक तुमच्याकडे येणार कसे? सो मार्केटिंग आणि प्रमोशन हेही खूप महत्त्वाचं आहे. तर मग तुम्हीही या 3 स्टेप फॉलो करून आपला बिझनेस इन्क्रीज करा.